नमस्कार मंडळी, welcome आहे तुमचं TechTadka twenty four or सेवनवर. मी Priyanka Patil. आता ऐका आजची एक जबरदस्त Tech News. Spotify ने आपल्या AI DJ फीचरमध्ये एक मोठा धमाका केलाय. विचार करा, आता फक्त बोलूनच नाही तर टाईप करून सुद्धा तुम्ही तुमची आवडती गाणी रिक्वेस्ट करू शकणार आहात. म्हणजे एकदम D M P सारखं. वाव! हे फीचर सध्या प्रीमियम सबस्क्रायबर्ससाठी आहे आणि हो, हे इंग्लिश आणि स्पॅनिश दोन्ही भाषांमध्ये काम करतं. Spotify चा स्पॅनिश डीजे डीजे लिव्ही सुद्धा आता Text Requests स्वीकारतोय. म्हणजे आता शांत ठिकाणी असाल किंवा प्रवास करत असाल, जिथे बोलणं शक्य नाही, तिथे तुम्ही आरामात टाईप करून गाणी मागू शकता. बिलकुल ChatGPT किंवा जेमिनाय सारखं. वाव! Spotify चं हे अपडेट खूपच लॉजिकल आहे, कारण आपण सगळेच आता ए आय असिस्टंटसोबत टेक्स्टिंग करायला कम्फर्टेबल झालोय. मॉनी. पण इतकंच नाही, Spotify A I D J आता तुम्हाला प्रॉम्प्ट सजेशन्स पण देणार आहे. म्हणजे काय ऐकायचे हेच कळत नाहीये, मग डीजे तुम्हाला आयडिया देईल. म्हणजे तुमचं काम अजून सोपं. स कसं वापरायचं? Just search D J on Spotify and play. गाणं बदलायचंय? डीजे बटनवर टॅप करा आणि व्हॉइस ऑर टेक्स्टने तुमची विश सांगा, जसं की "Play some nineties Bollywood hits" किंवा "Remix of my favourite artist". मजा! हे फीचर सध्या साठपेक्षा जास्त मार्केट्समध्ये लाईव्ह आहे, इंग्रजी आणि स्पॅनिशमध्ये. आता मराठीत कधी येणार याची आपण वाट बघूया. जिन्स. एकंदरीत Spotify ने म्युझिक ऐकण्याचा अनुभव अजून पर्सनल आणि इंटरॅक्टिव्ह बनवलाय. तुम्हाला काय वाटतं या नवीन फीचरबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. वाव! पुढच्या अपडेटसाठी TechTadka twenty four R सेव्हनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच. कॉ कॉ कॉ.